आजकाल लोक आपली माणुसकी विसरत स्वतःचा कुठं फायदा होईल यावर जास्त ध्यान देतात. अपघातग्रस्त चालकाला मदत करण्याऐवजी परिसरातील ग्रामस्थांसह प्रवाशांनी डिझेल भरण्यासाठी ड्रम, टिपाड, दुधाचे कॅन एवढंच नव्हे तर पाण्याच्या बाटल्या घेऊन सुद्धा अपघातस्थळी गर्दी केली. घटना कुठली आहे सांगण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. अहिल्यानगरजवळ चास गावाजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने डिझेलचा टँकर पलटी झाला. यावेळी संपूर्ण रस्त्यावर डिझेल सांडले होते. या प्रसंगी अपघातग्रस्त चालकाला मदत करण्याऐवजी परिसरातील ग्रामस्थांसह प्रवाशांनी डिझेल भरण्यासाठी ड्रम, टिपाड, दुधाचे कॅन आणले होते. त्यामुळे वाहतूक कोंडीत आणखी भर पडली. रविवारी दुपारी 2 वाजता ही घटना घडली. नगर पुणे महामार्गावर पुणेकडून नगरच्या दिशेने येणारा डिझेलचा टँकर रविवारी दुपारी चास गावाजवळ वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने पलटी झाला. हा टँकर रस्त्यावर आडवा पडल्याने एका मार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. यावेळी टँकरमधील डिझेल रस्त्यावर सांडले. हे सांडलेले डिझेल आणि टँकरमध्ये उरलेले डिझेल काढून घेण्यासाठी अवघ्या काही मिनिटातच अपघातस्थळी तोबा गर्दी झाली. दरम्यान या घटनेची माहिती महापालिकेच्या अग्निशमन विभागाला मिळाल्यानंतर घटनास्थळी तत्काळ अग्निशमन बंब रवाना करण्यात आला. सांडलेल्या डिझेलला आग लागू नये यासाठी प्रथम बंबातून फॉग मारण्यात आला, त्यानंतर पाणी मारण्यात आले. डिझेल भरण्यासाठी नागरिकांनी गर्दी केल्याने अग्निशमन कर्मचाऱ्यांना अडचणी येत होत्या. दरम्यान या घटनेत चालक किरकोळ जखमी झाल्याचे समजते. रुग्णवाहिका थांबवून डिझेल भरण्याची धडपड. रस्त्यावर डिझेलचा टँकर पलटी झाला तेव्हा रस्त्यावरून जाणाऱ्या दोन्ही बाजूने काही वाहन चालकांनी वाहन थांबवून डिझेल मिळवण्याचा प्रयत्न केला. यावेळी एक तर एका रुग्णवाहिका चालकानेही रुग्णवाहिका थांबवून जवळ असलेल्या ड्रममध्ये डिझेल घेण्याची धडपड केली. विशेषतः म्हणजे डिझेल भरण्यासाठी काही महिलाही अपघातस्थळी प्रयत्न करताना दिसून आल्या. डिझेलचा टँकर पलटी झाला तेव्हा अपघातस्थळी मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे रस्त्यांच्या दोन्ही बाजूने 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी वाहतूक सुरळीत करण्यासाठी कुणीच प्रयत्न केले नाही. मात्र डिझेल मिळवण्यासाठी बहुतांश जणांनी धडपड करताना दिसले. नगर तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर काही वेळाने ही वाहतूक सुरळीत करण्यात आली होती.